मित्रांनो नमस्कार. तुम्हाला असं कधी अनुभव आलाय का बघा की तुम्ही झोपेमध्ये आहात आणि झोपेमध्ये तुम्हाला अतिशय वाईट स्वप्न पडलेलं आहे, भीतीदायक स्वप्न पडलेलं आहे की कोणीतरी तुमचा गळा दाबत आहे किंवा तुमचा बेड हवेमध्ये उचललेला आहे किंवा काहीतरी तुमच्यात वाईट घडत आहे आणि तुमचं शरीर अतिशय दुर्बल झालेलं आहे, तुम्हाला अजिबात हालचाल करता येत नाही, तुम्हाला अजिबात विरोध करता येत नाही, तुम्हाला प्रतिकार करता येत नाही आणि तुम्हाला सगळं जाणवतंय, ती भीती, तो त्रास तुम्हाला जाणवतोय पण तुम्ही त्याला विरोध करू शकत नाही, अशी अवस्था तुम्ही बघितली असेल. मित्र, हे एक मेंदूची एक डिफेन्स सिस्टीम आहे ज्याला स्लीप पॅरालिसिस म्हणतात. याचं कारण काय की बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी वाईट स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नाला आपण नेहमी रिॲक्ट होत असतोय. भीतीदायक स्वप्न असतील तर हातपाय हलवणे किंवा बडबडणे अशा प्रकारचे काहीतरी रिॲक्शन देत असतोय आपण भीती त्या स्वप्नाला. पण काही वेळेला स्वप्न अतिशय भीतीदायक असतात आणि तिथं आपली रिॲक्शन फार हेवी होऊ शकते. अशा वेळेला मेंदू स्वतःहून आपलं शरीर पॅरलाइज करण्याचं काम करतोय, आपल्या शरीरातले सगळे स्नायू दुर्बल करण्याचं काम करतोय, जेणेकरून आपण त्या भीतीदायक स्वप्नाला कुठल्या प्रकारचा मोठा प्रतिकार करू नये आणि आपल्या शरीराला फार मोठी कुठली अशी इजा होऊ नये, हा त्याच्यामागे मेंदूचा उद्देश असतोय. ही आपल्या मेंदूची एक प्रकारची सुरक्षा यंत्रणाच आहे. याच्यामध्ये आपण गाढ झोपेमध्ये असतो, भयानक स्वप्न बघत असतो, ते स्वप्न आपल्याला कळत पण असतंय, आपल्याला त्याची जाणीव होत असते, पण आपण जागे नसतोय आणि त्यामुळे शरीर दुर्बल झालेलं असतंय आणि आपण त्याला प्रतिकार सुद्धा करू शकत नाही. एक प्रकारची भीतीदायक स्थिती ही आपल्याला बघायला मिळते. यामध्ये भीतीदायक आकृत्या डोळ्यासमोर दिसणे किंवा भीतीदायक स्वप्न पडणे, विचित्र असे आवाज ऐकू येणे, अशा प्रकारच्या गोष्टी या स्लीप पॅरालिसिसमध्ये आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याच वेळा हे मोठ्यांच्या तुलनेत लहानांच्या मध्ये हा प्रकार जास्त झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय.